नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपल्या M P S C exam मंत्राच्या प्लॅटफॉर्मवर. आणि जसं की आता गट क पूर्व परीक्षा पेपर झाला, बऱ्याचशा प्रतिक्रिया बाहेर येतात. काही म्हणतात ग्रुप बी सारखंच होईल की <clears throat> वाटतं आपल्याला पेपर अवघड आहे अवघड आहे पण मेरिट त्याच लेवलला लागेल. काही जण म्हणतात नाही पेपर खूप लेंदी होता, पेपर अवघडच होता. काही जण म्हणतात मीडियम होता. इझी म्हणणाऱ्यांची संख्या मात्र असं नाही झालं की कोणीतरी म्हणतं ही फार इझी आहे. एखादा मॅच्युअर्ड पर्सन ज्यांना चांगल्या परीक्षा दिल्यात, मेन्स दिल्यात, त्याचं सिलेक्शन झालंय, तो असा कोणीच नाही की जो म्हणतोय फार इझी आहे. ही गोष्ट तीही सगळ्यांनी मान्यच केली आहे. या अनुषंगाने चर्चा करत असताना बघा, या व्हिडिओमध्ये आपण एक प्राथमिक निरीक्षण पेपर बघितल्यावर काय वाटतं आणि खरंच ते ग्रुप बी सारखा कट ऑफ वगैरे लागेल का याविषयी मोस्टली चर्चा करूया. एक्सपेक्टेड कट ऑफ वगैरे आपण काही डिस्कस करणार नाही, त्यामुळे जे एक्सपेक्टेड कट ऑफ साठी आलेले आहेत त्यांनी कृपया हा व्हिडिओ तुमच्यासाठी नाहीये. बघा, पेपरची डिफिकल्टी जर आपण बघायला गेलो ना तर जनरली म्हणजे पूर्ण सब्जेक्ट जेव्हा एकत्र घेऊन आपण पेपरचा विचार करतो तर मला असं वाटतं पेपर हा थोडासा मीडियम होता. आणि जर आपण फक्त ग्रुप सी म्हणजे Combine मधली ग्रुप सी चा जर विचार केला तर पेपर अवघड होता. आता याच्यात झालं नेमकं असं आहे की मॅक्झिमम ग्रुप बी ची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांनी पण हा पेपर दिला, त्यामुळं तो पेपर कुठेतरी त्यांना थोडासा एक, आता ग्रुप बी चा मेन्सचा अभ्यास करणारे काही आहेत किंवा राज्यसेवेचा अभ्यास जस्ट मेन्स देऊन आलेले काही विद्यार्थी आहेत, अशा विद्यार्थ्यांसाठी हा डिफिकल्ट नाहीये, तो मीडियमच आहे, बरोबर आहे. म्हणजे कोर ग्रुप सी ची तयारी करणार आहे, म्हणजे ज्यांचे सर्टिफिकेट आहेत, टायपिंग वाले आहेत, तर मला असं वाटतं त्यांना कुठेतरी हा पेपर डिफिकल्ट म्हणू शकतो आपण. पेपर हा डिफिकल्ट कॅटेगरीमध्ये, म्हणजे मीडियम कोणासाठी आहे, ज्यांचा ग्रुप बी राज्यसेवा वगैरे मेन्स त्यांनी केलेली आहे त्यांच्यासाठी हा मीडियम आहे. आणि कोर ग्रुप सी ची तयारी करण्यासाठी पेपर अवघड आहे. तो काय आहे तर आपण एक थोडं विषयावाईज त्याची चर्चा करूया की. आणि ह्या पेपरकडे बघितल्यानंतर असं वाटतं की कुठेतरी जो ग्रुप बी ला एकदम इझी फुल टॉस क्वेश्चन्स होते तसे क्वेश्चन्स आपल्याला फार जास्त बघायला मिळत नाही नक्कीच. आणि करंट अफेअर्स जो राज्यसेवेला बऱ्यापैकी त्यांनी ओळखीचे करंट अफेअर्स होते पण त्यातले स्टेटमेंट्स अवघड काढले होते. ग्रुप बी ला तर डायरेक्टली कानाकोपऱ्यातले कुठले तरी उचलले होते करंट अफेअर्सचे क्वेश्चन, तसं इथं बघायला मिळत नाही. म्हणजे आता आपण आपल्या प्रॅक्टिस टू परसिस्ट मधले किंवा ओटीपी मधले जरी करंटचे प्रश्न बघितले तर जस्ट ओव्हरलुक केलं तर पाच सापडलेत दहा पैकी, म्हणजे दहा पैकी पाच आपल्याला लगेच सापडलेत. याचा अर्थ काय होतो की करंट अफेअर्स जो राज्यसेवा पूर्व आणि Combine पूर्वच्या आधी होता, राज्यसेवेला बऱ्यापैकी पूर्वी दोन हजार तेवीसचा जर आपण विचार केला, तेवीसच्या Combine म्हणजे ग्रुप बी ग्रुप सीच्या प्रिलिम्सचा एकत्रितचा विचार केला तर त्या लेवलचा कुठेतरी करंट अफेअर्स आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळतो. आणि एक्सपेक्टेड लाईनवरचे बरेच प्रश्न होते, म्हणजे आपण याचं जर बघितलं काय म्हणतात त्याला अवॉर्ड्स वगैरे जे आहेत तर त्याचा एक्सपेक्टेड लाईनवर होता. उदगीरचा जो प्रश्न असेल तसे प्रश्न जे होते एक्सपेक्टेड लाईनवरती होते जे सगळ्यांना वाटत होतं. त्यामुळं करंट अफेअर्स ग्रुप बी पेक्षा मला असं वाटतं कुठेतरी सोपा होतं. ग्रुप बीचं करंट अफेअर्स त्यातले त्यात बऱ्यापैकी अवघड होतं आणि त्याच्यामुळे तरी कट ऑफ तो सिक्स्टी टू पर्यंत अडकला नाही, तो सिक्स्टी फाईव्ह क्रॉस केला असता जर ते करंट अफेअर्स त्या ठिकाणी सोपं आलं असतं बाकीच्या जीएस सारखं तर.
आणि आता बाकी एक एक जर आपण विचार केला, हिस्ट्रीचा विचार केला, मला असं वाटतं हिस्ट्री ग्रुप बी पेक्षा अवघड होता. हिस्ट्रीमध्ये ग्रुप बी ला बऱ्यापैकी सगळे प्रश्न येणारे होते. इथे काही काही प्रश्न थोडेसे वेगळ्या एरियाज मधून, म्हणजे आता हा जो प्रश्न सत्यशोधक जलसा हा राज्यसेवा मुख्यचा सिलेबस मधला, म्हणजे Maharashtra चा कल्चरचा भाग जो सांस्कृतिक जो आहे त्यातून प्रश्न होता. युज्युअली आपण जेव्हा राज्यसेवा पूर्व म्हणा किंवा Combine पूर्व म्हणा किंवा ग्रुप सी गट क ची पूर्व म्हणा, त्यास अशा पद्धतीने आपण तयारी करत नाही. आणि <laughs> बाकीच्या गोष्टी आहेत, म्हणजे जे आपण नेहमी पेपरच्या मानसिकतेचा जेव्हा विचार करतो, सर रिचर्ड स्ट्रॉची आयोग जो आहे, तर मी दोन हजार एकवीस ची राज्यसेवा मेन झाल्यानंतरही सांगितलं होतं, त्यानंतर बऱ्याच वेळा सांगितलं की सुभाषचंद्र बोसवर दोन प्रश्न होते, दोन उत्तर सुभाषचंद्र बोस होते. सर सय्यद अहमद खानवर दोन प्रश्न होते त्यांच्यावर. म्हणजे एक्झामिनर काय करत असतो बऱ्याच वेळेला, मला एका टॉपिकवर क्वेश्चन काढायचा, त्याच्यावर एक दोन क्वेश्चन काढून देतो. त्यामुळं ज्या लोकांनी लगेच लगेच गोल केले ना त्यांना कदाचित पुढचा प्रश्न होता फॅमाईनवर किंवा जो स्ट्रॉची कमिशन जे त्याच्यावरचे दोन प्रश्न होते, हे ज्याला परीक्षेत क्लिक झालं, एक जरी माहित असता दुसरा तो त्या गेसनं किंवा तो त्या पेपरचा ट्रेंड बघून त्या उत्तरापर्यंत जाऊ शकला असता. हा एक हा अजून महत्वाचा स्ट्रॅटेजीचा भाग होता. म्हणजे मी काल मला दोनच मिनिटाचा पावणे दोन मिनिटाचाच व्हिडिओ बघितला बनवला होता आणि त्यात परत हीच गोष्ट सांगितली होती की असं व्हायला नको की मला बाहेर आल्यावर कळतं की पेपर सोप काही क्वेश्चन सोपे होते पण ते माझे सोडवायचे राहिले, ते माझे बघायचे राहिले. आणि नेमकं हेच खूप जणांच्या बाबतीमध्ये झालं. एका विद्यार्थ्यानं फोन केल्यावर सांगितलं की सर माझी स्ट्रॅटेजी जरा चुकली, मी एक दुसऱ्याची स्ट्रॅटेजी बघितली ऐन वेळेला आणि मी म्हटलं की दोन राऊंड करूया, पहिल्या राऊंडमध्ये जे येतात ते बरोबर करू. आणि असं झालं की मी जे सुरुवातीला सोडून दिले ते सोडूनच दिल्यासारखे झाले, नंतर मला वेळच मिळाला नाही. ही चूक ज्यांनी केली ना त्यांचं कुठेतरी एक चार पाच मार्कांचं नुकसान त्या ठिकाणी होतं. या पेपरमध्ये साठ मिनिट शंभर प्रश्न, स्ट्रॅटेजी खूप महत्वाची आहे. मी हे वारंवार सांगतो, जेव्हा जेव्हा Combine प्रिलिम्स असेल, Combine मेन्स असेल तेव्हा एकच गोष्ट सांगतो, साठ मिनिट शंभर प्रश्न. हे कॅल्क्युलेशन तुमच्या डोक्यामध्ये सारखे असले पाहिजे की कुठल्या पेपर. आणि मी हे पण सांगितलं होतं की पेपर बघून डिसिजन घ्या की पेपरची डिफिकल्टी कशी आहे, कुठला सेक्शन सोपा आहे. आता इथे ज्या लोकांचं मॅथ रिझनिंग स्ट्रॉंग होतं त्या लोकांना आता म्हणजे त्या विद्यार्थ्यांनी सांगितलं की ज्यांनी फोन केला होता ते खुश यासाठी झाले होते की त्यांचे Combine पूर्वमध्ये गणिताचे फक्त चार पाचच उत्तर बरोबर आले होते, त्यावेळेस त्यांचे बारा आले, त्यांनी चार सॉल्व्ह केले आणि बाकीचे जे काय आपण लॉजिक अप्रोच न ठोकताळ्यानं सांगतो त्या पद्धतीनं सोडवले, म्हणजे सोळा अटेम्प्ट केले, नेट बारा बरोबर आले. आणि त्यांचे रूममेट जे नवोदयचे विद्यार्थी ज्यांना ग्रुप बी प्रिलिम्सला वीस पैकी वीस होते त्यांचा स्कोर नेट गणिताचा फक्त चौदावर आला. त्यांनी सांगण्यात तात्पर्य त्यांचं एवढं होतं की सर मी मला तुमच्या बॅचबद्दल रिसेंटली माहिती झालं होतं, म्हणजे पंच्याण्णव रुपयाची बॅच घेतल्या नंतर तर त्यांना ते पूर्वीच्या गोष्टी माहित नव्हत्या, तर ते सर मला भेटायचं तुम्हाला असं उत्साह त्यांच्यामध्ये दिसत होता. सांगत तात्पर्य एवढं की गणिताचा पेपर लेंदी होता, म्हणजे असं नाही की खूपच डिफिकल्ट होते, सुटणार नव्हते, तेच तुम्हाला जास्त वेळ दिला तर सोडवता आले असते. पण साठ मिनिटांमध्ये शंभर प्रश्न सोडवताना गणितामध्ये आपण जे काही पंधरा सोळा पर्यंत जात होतो ते कुठेतरी दहा मॅक्स बारा पर्यंत आपण अडकलेलो आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. इथे खरा जो आणि बऱ्यापैकी विद्यार्थ्यांचं ज्यांचं गणित चांगलं आहे ना त्यांना तो पाच सहा मार्कांचा ऍडव्हान्टेज ग्रुप बी प्रिलिम्सला पण होता. बाकीच्या विद्यार्थ्यांना ज्यांना जमत नाही त्यांना ते मार्क काउंटर करणं किंवा त्या मार्काची लीड तोडणं हे खूप डिफिकल्ट असतं. त्यामुळे अठ्ठावन्न छप्पन अठ्ठावन्न मध्ये भरपूर विद्यार्थी आपल्याला बघायला मिळाले जे चार ते सहा मार्क कट ऑफ वर गेलेला आहे ना, तर तो <clears throat> ज्यांचं गणित मॅथ रिझनिंग चांगलं आहे ना ते घेऊन गेलेले आहेत. ऍक्च्युली इथं तसं होणार नाही, पहिली गोष्ट लक्षात घ्या. त्यामुळं ग्रुप बी एवढा कट ऑफ अजिबात लागणार नाहीये. कट ऑफच्या भानगडीमध्ये जास्त पडत नाही. ग्रुप सी आपल्या क्लर्कच्या वेळेस मी सांगितल्यानंतर एकशे वीस प्लस जाईल का, त्या व्हिडिओ नंतर मी ठरवलं होतं कट ऑफ बाबतीमध्ये आपण बोलायचं नाही, पण एवढं निश्चितपणे सांगतो तेवढा अजिबात लागणार नाही, कुठल्याच हालतीमध्ये तेवढा कट ऑफ लागणार नाही. आपण जनरली जसं मागच्या वर्षी एकोणावीस लागला होता तेव्हा कोणीच प्रेडिक्ट केलं नव्हतं की एकोणावीस कट ऑफ लागेल तसं, पण एवढा सिक्स्टी टू पर्यंत अजिबात जाणार नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. त्यानंतर अजून आपण जर गणित मॅथ रिझनिंग मध्ये जर बघितलं ना तर तुम्ही कुठलाच प्रश्न असा नाही की वन लेवल वन मध्ये म्हणजे आकडेमोड केली आणि लगेच उत्तर आलं. लेवल टू लेवल थ्री पर्यंत आपल्याला जावं लागतं. म्हणजे सोडवताना त्यांनी कॉम्प्लिकेशन्स केलेत, जिथं दोन प्रश्न तयार होतात तो दोन प्रश्नांचा मिळून एकच प्रश्न तयार केलाय. म्हणजे काम वेग वगैरे जो आहे, टाइम वर्कचा जो आहे त्याच्यामध्ये पण बघा तुम्ही, किंवा जो ट्रेनचा वगैरे प्रश्न आहे त्याच्यामध्ये पण बघा की तुम्हाला दोन लेअर मध्ये जावं लागतं आणि त्याच्यामध्ये वेळ खूप जातो, त्यामुळे हा पेपर लेंदी होता तसा. इव्हन जीएस मध्ये पण तुम्ही जर बघितलं ना तर दोन दोन तीन तीन स्टेटमेंट वाले जोड्या लावाले ठीक आहे, जोड्या लावाले सोपेच असतात. आतापर्यंत MPSC च्या इतिहासामध्ये जोड्या लावाचे प्रश्न कधीच अवघड आले नाहीये, कारण एक जरी बरोबर असेल तर बऱ्यापैकी वेळेला आपलं उत्तर येतं. पण जनरली आपण जर गणिताचा विचार केला तर तो बऱ्यापैकी लेंदी होता, त्यानं पेपर लेंदी केलेला आहे. त्याच्यानंतर आपण हिस्ट्रीचा जेव्हा विचार करतो, लाला लजपतराय वगैरे ठीक आहे, हे तर फुलटॉस होते, बऱ्यापैकी लोकांना आले असते. तर फिफ्टी पर्सेंटच इझी क्वेश्चन्स होते, फिफ्टी पर्सेंट डिफिकल्ट होते, सगळ्यांना येतील याची गॅरंटी त्या ठिकाणी नाहीये. त्यानंतर जर आपण Maharashtra चा जिओग्राफीचा विचार केला, जिओग्राफीमध्ये पण सरळच्या सरळ सगळेचे सगळे दहा पैकी नऊ येत आहेत वगैरे असं चित्र आपल्याला बघायला मिळत नाही, कारण काही काही प्रश्न जे होते थोडेसे डिफिकल्ट स्टेटमेंट बेस्ड होते. आता हा जो काय म्हणतात त्याला कृषीभूषण अवॉर्डचा प्रश्न आहे, डिफिकल्ट क्वेश्चन आहे, सोपा प्रश्न नाहीये, तुम्ही वाचला आणि सोडवला आणि वन लाईनर तर नाहीच आहे, तीन तीन स्टेटमेंट आहेत, त्यात पण आपल्याला विचार करावा लागतोय. बघा तुम्ही पर्वत शिखरांच्या उंचीनुसार ऍक्च्युली Maharashtra तले सगळ्यांच्या पाठाच असतात, इकडचे पण बऱ्यापैकी लोकांना जमतात ते. आणि दुसरा जर आपण परत विचार केला याच पेपरमध्ये तर तुम्हाला विचार करण्यासारखे प्रश्न बरेच बघायला मिळाले. इकॉनॉमीचा जर आपण विचार केला तर इकॉनॉमीमध्ये जे रेग्युलरली म्हणजे मागच्या ग्रुप बीच्या प्रिलिम्सला सगळ्यांना ज्या पद्धतीने मार्क पडले तसे मार्क पडणार नाहीत. सोपा होता, सिलेबसला धरून होता, थोडासा राज्यसेवा मेन्स दिलेल्या विद्यार्थ्यांना फायदा या ठिकाणी होऊ शकतो, Combine ची मेन्सची तयारी करत असणाऱ्यांना फायदा होऊ शकतो थोडं डिटेलमध्ये गेल्यामुळे. पण बाकी बघा तुम्ही चार चार स्टेटमेंटचे प्रश्न तुम्हाला बघायला मिळतात. रिझर्व्ह बँकेचा चार स्टेटमेंटचा प्रश्न आहे. त्यानंतर सर्व आर्थिक व्यवहाराच्या नियमित नोंदी झाल्या असल्यामुळे ही माहिती भविष्यकाळात संदर्भासाठी वापरता येते. लेखापाल पालनाच्या बाबतीमधला तो पण डिफिकल्ट म्हणजे लेंदी क्वेश्चन्स आहे. करंट अफेअर्सच्या बाबतीमध्ये जर जेव्हा आपण बघतो, मला असं वाटतं करंट अफेअर्स कुठेतरी परत इझीकडे आपल्याला कल त्या ठिकाणी बघायला मिळतो. आणि अजून जर आपण पुढचे टॉपिक्स बघितले, साधारणतः करंट अफेअर्सच्या बाबतीमध्ये झाल्यानंतर तुम्ही <clears throat> पॉलिटी बघितला, पॉलिटी मात्र ॲज युजल इझीच होतोय. राज्यसेवा पूर्वला पण बऱ्यापैकी इझी होता, Combine प्रिलिम्सला पण बऱ्यापैकी इझी होता, राज्यसेवा मुख्यला पण आता बऱ्याच जाणकारांचं असं म्हणणं आहे तो सोपाच होता. थोडंसं ऑफबीट एरियाज त्यांनी बदलले होते, पण स्टील लक्ष्मीकांतमधून कव्हर होणारे प्रश्न होते. इथे आपल्याला तेच बघायला मिळतं. ह्या पेपरमधला सगळ्यात सोपा सेक्शन मला असं वाटतं पॉलिटी होता, कारण सगळ्यांना कलम असतील, घटना असतील, सगळ्या पाठ आहेत, कलम बत्तीस वगैरे, कलम एकशे सत्तर, अधिसूची, कलम चारशे त्रेचाळीस डी, एकदम फुलटॉस जे म्हणतो आपण ते आपल्याला पॉलिटीच्या बाबतीमध्ये बघायला मिळतं. पण अधूनमधून एखादा जसं परमानंद कटारा विरुद्ध युनियन ऑफ India हा प्रश्न बऱ्यापैकी अवघड प्रश्न होता, म्हणजे तुम्ही तिथे जर विचार केला तर कॅबिनेट मिशनचे सदस्य हे तर सगळ्यांना येण्यासारखा प्रश्न होता. तर पॉलिटीचा आपण जर सोडला, आता जेव्हा आपण सायन्स अँड टेक्नॉलॉजी म्हणजे जनरल सायन्सचा विचार करतो, मला असं वाटतं मीडियम लेवलचा जनरल सायन्सचा पेपर होता. ज्यांचा अभ्यास आहे, ज्यांचा ॲप्टिट्यूड सायन्सचा चांगला आहे त्यांना त्या ठिकाणी फायदा होऊ शकतो. अदरवाईज इतका पण सोपा नव्हता की कुणी पण वाचलं लगेच उत्तर आले. त्यामुळे सायन्स आपल्याला डिफिकल्टी ग्रुप सीच्या लेवलला डिफिकल्टीमध्ये काउंट करता येण्यासारखा आहे. ओव्हरऑल जेव्हा आपण पेपरचा विचार करतो, या पेपरमध्ये मला असं वाटतं की स्ट्रॅटेजीचा भाग फार महत्वाचा होता, ज्यांनी ज्या ज्या गोष्टी आपल्याला इम्प्लिमेंट करायला पाहिजे होता. एक चांगली गोष्ट अजून ही होती की अप्रोच, ठोकताळे, लॉजिक यांना भरपूर स्कोप त्या ठिकाणी होता. इव्हन मॅथ रिझनिंग मध्ये पण स्कोप होता. जे आपण मी आता विद्यार्थ्याचं उदाहरण दिलं ना, बऱ्यापैकी म्हणजे पेपर जस्ट ग्लान्स करताना आपल्याला लक्षात येतं की ऑप्शन अशा पद्धतीनं सेट केला असं एकवीस दोन्ही बेचाळीस, दोन पैकी एक, आपला ते fifty six point six seven percent odd figure जे आपल्याला बघायला मिळते, किंवा ओलची की जी लिपी ऑड मॅन आउट जर तुम्ही वापरला तर तिथे तुम्हाला त्या ठिकाणी उत्तरापर्यंत जाता येऊ शकतं. असे बरेचसे गोष्टी होत्या जिथे घाईघाईमध्ये जरी तुम्ही ते डोक्यात ठोकताळे ठेवले तर बऱ्यापैकी प्रश्न बरोबर येऊ शकतात. सगळे नाही, अर्थातच त्याला लिमिटेशन्स असतात आणि आपण ते नेहमी बघत असतो की जिथं आपला अभ्यास कमी पडतो तिथे आपण असे प्रश्न सुरुवातीला आपण लॉजिकल थिंकिंग न सोडवतो, काही हिंट मिळते का. आता तो याचा एक होता की सोशल ऑर्गनायझेशन्सचा प्रश्न जो होता की ज्याच्यामध्ये जॉईंट फॅमिली सिस्टीमचा ऑलरेडी रिपीट झाला. जॉईंट फॅमिली सिस्टीम राज्यसेवा मेन्स मध्ये दरवेळेला विचारलेला प्रश्न आहे. मागच्या वेळेस ह्याच ग्रुप सीच्या प्रिलिम्सचा मी एकोणावीसचा बहुतेक पेपर जो शेवटी डिस्कस केला होता त्यात पण तो प्रश्न होता. जॉईंट फॅमिली सिस्टीम मी म्हणलं होतं इनडायरेक्ट रिलेटेड, डायरेक्ट रिलेशन नाही, तो बाजूला काढला की उत्तरापर्यंत जाता येतो. म्हणजे वर सोशल सोशल सगळे जर घेतले तर आपल्याला लगेच दुसरा प्रश्न होता तो तिथेही उत्तरापर्यंत जाता येतं. आणि अशा ठिकाणी प्रश्नामध्ये लॉजिक अप्रोचला पण स्कोप होता. त्यामुळं असं नाही की फारच कमी एकोणावीस आणि पंचवीस तीस पर्यंत मेरिट लागेल असं होणार नाही. त्यावेळेस जागा सात हजार होत्या, आता कुठेतरी चौदाशे चौऱ्याहत्तर किंवा मग पंधरा हजार पंधराशे जागा जर आपण बघितल्या दीड हजार, तर त्या मानानं मला असं वाटतं कट ऑफ खूप कमी येईल असंही वाटत नाही.
की डायरेक्टली मागच्या वेळेसच्या कंपॅरिझन किंवा तीस पस्तीस पर्यंत पण येईल असं वाटत नाही, पस्तीसच्या पुढेच राहील. मात्र एक निश्चित गोष्ट आहे की कुठेतरी असं वाटतं की ते पन्नास पण क्रॉस करेल याची शक्यता फार कमी आहे. कट ऑफ बद्दल जास्त बोलण्यासाठी हा ऍक्च्युअल मध्ये व्हिडिओ नव्हता, पण हे जस्ट प्राथमिक निरीक्षण आहेत, याचं डिटेल अनालिसिस आपण करूयात. ते आपल्यासाठी का गरजेचं आहे, येणारी Combineची मुख्य जी आहे त्यासाठी यातून आपल्याला काय अर्थबोध होतो का, तर त्याचा आपल्याला फायदा होतो का, या अनुषंगानं विचार करणं गरजेचं आहे. आणि पुढे येणारी नोव्हेंबरची Combineची पूर्व परीक्षा असेल त्यासाठी पण हा खूप महत्वाचा आहे. इव्हन राज्यसेवेची प्रिलिम जी सप्टेंबरमध्ये येणार आहे त्यासाठी पण यातून टेक अवेज बरेच आहे. जसं करंटचा एरिया जर आपण बघितला ती revert back to again basics जे पहिल्या पद्धतीनं विचारत होते करंट अफेअर्सचे तसेच प्रश्न आपल्याला बघायला मिळतील. आणि फॉर्च्युनेटली एक गोष्ट आहे की आपल्या प्रत्येक इनिशिएटिव्ह मधून विद्यार्थ्यांना काही ना काहीतरी फायदा होतोय. कंटेंटचे जे काही कोर्सेस आहेत, जसं प्रॅक्टिस टू पर्सेस आहे, ओटीपी आहे किंवा जे काही कोर आपले बाकीचे आहेत त्यातून फायदा होताना मिळतो. आणि अप्रोच ठोकताळ्यांचा आपण बघितला प्रत्येक ठिकाणी त्या ठिकाणी आपल्याला फायदा होताना दिसतो. दुसरी गोष्ट, उद्या तीन तारखेपासून आपण Combine गट ब मुख्यसाठी जी टेस्ट सिरीज करतोय ती आता गट क मुख्यसाठी पण तुम्हाला फायद्याची राहील. तर तुमचं जनरली आम्हाला वाटतं अभ्यास झालेलाच आहे. गणित सॉरी ग्रामरचा जर पेपर सोडला तर तुम्ही जीएसचा पेपर आता सोडवायला काय हरकत नाही, तर त्या टेस्टचा तुम्ही फायदा घ्या, ती टेस्ट सोडवा, तिथेही तुम्हाला क्वालिटी क्वेश्चन्स बघायला मिळतील, त्याच्याविषयी आपण डिटेलमध्ये बोलूयात. So thank you very much. थोडं रेस्ट करा, रिलॅक्स राहा, दोन तीन दिवसांनी आन्सर की आल्यानंतर आपण परत भेटूया. Thank you very much.